राम राम मित्रांनो, मी Amol Kolekar Patil. माझ्या चेहऱ्यावरची हसी आणि खुशी बघून तुम्हाला एक अंदाज आला असेल की भाई हा नक्की का खुश आहे. तर त्याचं कारण असं आहे की आज सकाळ सकाळी गुगल कंपनीकडून आपल्याला एक लेटर आलेलं आहे. गुगल ॲडसेन्स नावाचे कंपनीचं लेटर आलं आहे. तर हे लेटर काय आणि प्रत्येक यूट्यूबरला म्हणा किंवा जो सोशल मीडियावरती काम करतो त्याच्यासाठी ही गोष्ट खूप इम्पॉर्टंट असते. खरं तर माझा टेक्निकल चॅनल नसल्यामुळं मी माझा हा रोल येत नाही की मी तुम्हाला नक्की हा प्रकार काय ते सांगण्यासाठी, पण एक न्यूज अँड पॉलिटिक्सचं चॅनल असल्यामुळे डेफिनेटली याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती तर देऊ शकतो. तर मित्रांनो, ही गोष्ट अशी आहे ना की तुम्ही सोशल मीडियावरती काम करत असाल कुठल्याही क्षेत्रामध्ये, यूट्यूब असेल, फेसबुक असेल, इतर कुठल्याही कंपनी असतील, तर तुम्हाला जर गुगल असेल, आपल्या ब्लॉगिंग करतात बघा, म्हणजे वेबसाईट वगैरे असं तिकडे लिहितात, जे बातम्या वगैरे तुम्ही गुगलवरती वाचता, त्याच्यासाठी सुद्धा ह्या गोष्टीची खूप गरज असते. आणि ही गोष्ट अशी आहे ना की तुम्ही मेहनत कितीही जरी केली, फक्त ही जर गोष्ट तुमच्याकडे आली नसेल तर त्या मेहनतीचं फळ तुम्हाला भेटणार नाही आहे. तर त्याच्यासाठी हे गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे. आणि माझ्या 3-3.5 वर्षाच्या मेहनतीचं फळ आहे. आपल्या आणखी 2 चॅनल होते, परंतु त्या काही अडचणीमुळं ते चॅनल मॉनिटाईज झाले नाहीत. त्याच्यामुळं हा नवीन चॅनल आहे. तरी नवीन चॅनलचं लवकरच आपलं तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळं हे पत्र आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. ह्याच्यामध्ये एक आकडा असतो, म्हणजे संख्या असते, ती संख्या आपल्याला गुगल ॲडसेन्समध्ये टाकावं लागते. त्याच्यानंतर आपलं अकाउंट सक्सेस होतं आणि बँक अकाउंट आपलं ॲड होतं. तर ही काय माझं टेक्निकल नसल्यामुळे मी तुम्हाला जास्त काय याच्यामध्ये सांगणार नाही, मला पण त्यातलं काय जास्त नॉलेज नाही. फक्त एवढं सांगेन की हे फक्त आणि फक्त तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे झालेत. मी काल त्या आपल्या चॅनलचे 5000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत, तर त्याच्यावरती मी एक भावनिक पोस्ट तुम्हाला लिहिले, शेअर केले. कम्युनिटी पोस्टमध्ये तुम्हाला ती पोस्ट मिळेल, तुम्ही डेफिनेटली जाऊन ती आज वाचली नसेल तर ती जाऊन वाचा. आणि खरंच तुमचं मनपूर्वक आभार, असंच प्रेम ठेवा. आणि ही गोष्ट येते, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, <clears throat> आजपर्यंत मी एवढं बघत होतो यूट्यूबला, ह्याचं त्याचं इकडं तिकडं, मला गॅरंटी नव्हती की नक्की असं काहीतरी येतं. मला वाटायचं की यार आपल्यासोबत नाही होणार आहे, जे काही ठराविक लोक आहेत त्यांनाच फक्त येतं. तर असं नाही, ही गोष्ट मी माझ्यासारख्या नवीन जे यूट्यूबवरती मेहनत करतायत किंवा बाकीच्या इतर क्षेत्रामध्ये मेहनत करतायत अशा मित्रांसाठी ही गोष्ट आहे. हा म्हणजे ही लाईन होती की तुम्ही मेहनत करत असाल तर मेहनत करणं थांबवू नका, कारण मेहनतीचं फळ मिळतं. आणि हे बघा आज सकाळी झालेलं आपल्या घरी फळ. तर पुन्हा एकदा खूप म्हणजे इमोशनल होते, पण खरंच खूप धन्यवाद आपले परत एकदा. आणि चॅनलला असंच प्रेम करत राहा, तुम्हाला नवीन नवीन चांगले चांगले कॉन्टेंट मी द्यायचा प्रयत्न नक्कीच करेन. आणि आपला जो डेफिनेटली आहे माझं जे स्वप्न आहे ते समाजाला जागृत करण्याचं स्वप्न आहे, ते मी या चॅनलच्या माध्यमातून डेफिनेटली समाजासाठी काम करेल, कुठल्या एखाद्या पक्षासाठी नाही किंवा एखाद्या व्यक्तीसाठी कधीच काम नाही करणार. समाजाचं जिथं काम असेल तिथं अमोल उभा राहिलेला असेल. तर पुन्हा एकदा आपले मनपूर्वक धन्यवाद. आणि नवीन मित्रांना जे येऊ इच्छितात किंवा आता सध्या नवीन जस्ट सुरुवातीने काम केलेले मित्रांनो, एकच सांगेन, मेहनत करा.
फळाची अपेक्षा करू नका. तुमची मेहनत जर म्हणजे काय बोलतो आपण त्याला, तुमची मेहनत जर प्रामाणिक असेल तर तुम्हाला फळ भेटणार, 100% भेटणार फळ. आणि खरंच मेहनत करा, काम करत राहा कंटिन्यू, गॅप पडू देऊ नका मध्ये कुठल्याही कामाचा तुमच्या, आणि निराश तर अजिबात होऊ नका, कारण ही गोष्ट मिळते हे हकीकत आहे ना. आपल्या चॅनलवर तुम्हाला फक्त आणि फक्त सत्य बघायला मिळतं, कुठल्याही गोष्टीचं झूट आणि खोटं बघायला अजिबात भेटणार नाही ना, आजपर्यंतही मिळालं नाही तुम्हाला. तर परत एकदा सगळ्या तुमचं मनपूर्वक धन्यवाद. जय शिवराय, जय मल्हार.